आता पहा, एक ॲक्टिव्हिटी घेऊ आपण, एक सुंदर ॲक्टिव्हिटी तुमच्या माध्यमातून तुम्हाला समजून सांगतो की नेमकं आपण अभ्यास कसा केला पाहिजे, आपल्या मेंदूमध्ये आपण काय केलं पाहिजे याच्यासाठी. ओके, तर आता पटकन पहिल्यांदा बालक घेऊन या. चला बॉक्स आपण इथे दिलेला आहे. ते बाकी नाही काय आपण शिकवले अगोदर फुल स्केटिंग तर हा बॉक्स कन्सिडर करा तुम्ही. या बॉक्समध्ये एक वाक्य लिहायचं तुम्हाला. काय म्हणलं तुम्ही? तुमचं नाव लिहा, गाव लिहा, देश लिहा, तुम्हाला काय बनायचं ते लिहा, तुमचं टार्गेट लिहा, एखादा सुविचार लिहा, काहीही वाक्य लिहा, शब्द लिहा, काही लिहा. ओके, लिहा. इथे या. चला चला, त्यामुळे चला, तुम्ही चला, ठीक आहे. चल बाई, तू जे काय चला चला पटापट. प्रत्येकाला लिहायचं. जोपर्यंत बॉक्स भरणार नाही तोपर्यंत लिहायचा, परत परत लिहायचं. चला, ठीक आहे, घ्या. तुमच्या मुली रेडी राहा. लिहिते. असं, त्यांच्या. चलो, काही लिहू शकता तुम्ही, तुमचं नाव लिहा, देशाचं नाव लिहा, गावाचं नाव लिहा. चला, चला. इथं आहे, तुम्हाला चॉईस करायची आहे, तुम्ही चल, चल. चल, चल. चल, तुम्ही चल, चल. हम्म. चला, चला. चला, चला, चला.
क्या बात है?
जिथं ते जिथं नाही चालेल,
क्या बात है?
तुम्हाला कळलं? लिहिता येतं? थांबायचं. हा हा, चला, लिहिता येईल का? थांबायचं, थांबायचं. आता या मुलींचं म्हणणं आहे की इकडे या, लिहिता येणार नाही, थांबायचं. ओके, काय केलं माहितीये का? मी एक बॉक्स घेतला होता, ज्या बॉक्समध्ये तुम्हाला लिहायला सांगितले होते एक एक वाक्य आणि लिहिताना सांगितलं होतं की आपल्याला कोऱ्या जागेवर लिहायचे. हे काय लिहायचं आपल्याला? कोऱ्या जागेवर. असं म्हणलं होतं का याला मोडता येणार नाही म्हणून? असं म्हणलं होतं का मी याला मोडता येणार नाही? व्हिडिओमध्ये आहे ना? मी असं नव्हतं म्हणलो. तुम्ही येऊन मोडू बी शकला असता पहिल्या वाक्याला, तुम्ही नाही मोडलं, तुम्ही कोरी जागा शोधली, बरोबर? तिथपर्यंत शोधली जोपर्यंत हे पूर्ण फिलअप होत. हा तुमचा मेंदू आहे. हा तुमचा काय मेंदू आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या दररोज दिवसामध्ये येणारे हे विचार आहेत जे तुम्ही टाकले. काही काही ते विचारावर विचार ओव्हर राईट केले, विचारावर विचार काय केले? Over right. सकाळी काल काय घडले हे जर आपल्याला सोडता आलं तर दुसऱ्या दिवशी आपल्यासाठी सकाळ होते. लोक काय म्हणतात माहितीये का? जीवन एकदाच भेटते. लोक काय म्हणतात माहिती? जिंदगी एक बार मिलती है. जिंदगी एक बार नहीं मिलती, मौत एक बार मिलती. जिंदगी तो रोज सुबह मिलती है ना. सही है, गलत है? जीवन रोज सकाळी मिळते. ज्या वेळेला काल काल काय झाले हे तुम्हाला पुसता आलं ना, तुम्ही पुन्हा फ्रेश मॉर्निंग मध्ये संपलं. पुन्हा डबा आपला रिकामाच आहे. आज दिवसाची सुरुवात होणार आहे. आज मला नवीन दिवस भेटलाय, मी त्या नवीन दिवसाला. पण आपलं कसं आहे, कालचं, परवाचं, तेरवाचं, त्याच्या तेरवाचं, माझ्या मित्रानं मला पेनच दिला नव्हता, तिचं भांडण वर्षानुवर्ष मेंदूमध्ये. खरे खोटे? आणि मग मेंदूमध्ये काय होते? गुंतागुंती होती. विचार सोडतच नाही ना आपण मेंदूतले. असं तुम्ही बघितले का नाही लोक असे, ते म्हणजे त्याच्या लग्नात यासाठी गेलो नाही, ते माझ्या लग्नात कुठं आला? अरे, 3 वर्षापूर्वी विचार सोडता आले पाहिजे तुम्हाला. अभ्यास करताना सुद्धा तुम्ही जर एवढा गुंता करत गेलात तर मेंदूला काय होईल? स्ट्रेस येईल, ताण येईल, बरोबर? मेंटल स्ट्रेस वाढेल. आणि एक कंडिशन असेल की तुम्ही म्हणता, आता नाही, बस, मी विचार करू शकत नाही. आणि मग असे लोक आत्महत्येकडे वळतात. कळले का तुम्हाला काय करता आलं पाहिजे? तुम्हाला आजचा दिवस लिहायचा आहे ना, कालचा दिवस मिटून टाका. याचा अर्थ असं नाही बरं का डोक्यामध्ये घेतलेला सिलेबस मिटवा म्हणाले तुम्हाला, दैनंदिन विचार मिटवा म्हणाले. विचार समजले का तुम्हाला? आले लक्षात? म्हणून आपली मॉर्निंग फ्रेश होईल. फ्रेश मॉर्निंग झाली, नवे विचार, नवीन ठिकाण, पुन्हा ते ओव्हरराईट करा, त्याच्यावर लिहा, पुन्हा क्लोज करा, त्याला परत रब करा, पुन्हा नवीन विचार सुरू करा. असं. आणि तितकं हसत खेळत केलं तरच हे तुमचं जे स्वप्न आहे ना, नीट JEEचं हे पूर्ण होऊ शकतं. तुम्ही पाहिले, पेपर झाला की पोरं रडू लागले बघा ह्या वर्षी. काय त्याने जर हा विचार केला असता की इतके मार्क पडले, बस झाला, आपल्याकडे दुसरं ऑप्शन आहे, आपण दुसरं निवडू, काय हरकत आहे का? जे आत्महत्येकडे जे झुकतात ना, ते ह्या कारणाने झुकतात. त्यांच्या मेंदूमध्ये गुंतागुंत तयार होते, ते एकच विचारला धरून बसतात आणि त्या त्या विचारानं एका आयुष्यामध्ये उतार येतो, टेकाड येतं, परत उतार येतो. टेकाडावर जी गाडी जाते का, तिला जास्त स्पीड घ्यावं लागते, तिला जास्त मेहनत करावं लागते, इंजिनवर जास्त स्ट्रेस येतो. पण ज्यावेळेला उतारायला लागते त्यावेळेला इंजिन बंद केलं तरी चालतंय. आपल्या आयुष्यामध्ये असं होतं. आणि म्हणून अभ्यास करत असताना जसं समजा आता सम बेसिक कन्सेप्ट आहे आपला, चालू झाला होता, संपला. संपला तो चॅप्टर, संपला, त्याचं संपलं, त्याचा अभ्यास बी झाला, टेस्ट झाली, त्याला कुठं टाकायचंय? पोत्यात भरून ठेवून द्यायचं. त्याला कधी काढायचं आता? पुढच्या वर्षी रिव्हिजनला ज्यावेळेला टेस्ट येईल त्यावेळेला. आता कशाचं टेन्शन घ्यायचं तुम्हाला? स्ट्रक्चर ऑफ ॲटम कळाले का तुम्हाला? आणि तुम्ही त्याचं टेन्शन सायमल्टेनियसली, याचं टेन्शन सायमल्टेनियसली घेतलं की दोन लाईन तयार झाल्या. पुन्हा तिसरी तिसऱ्या धड्याची, पुन्हा फिजिक्सची चौथी. मग एक काळ असेल की याच्यामध्ये सगळ्या हा बॉक्स भरून द्यायचा. आलं लक्षात? बॉक्सला रिकामा ठेवायचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यामध्ये रोजच्या रोजचा नवा चॅप्टर. समजली का सगळ्याला ऍक्टिव्हिटी? समजली असेल तर आता टाळ्या वाजवा आणि हे तुम्हाला युट्यूबला पाहायला भेटेल. ओके, आज कळलं ना तुम्हाला ते आता?